हे मेघराजा, ये ये आणि या या धरणी मातेला ओला चिंब करून टाक रे. हे वरुण राजा, या या जगाच्या पोशिंद्याचा तूच तर एक वाली आहेस रे. तुझ्या पावसाच्या सरीनं हे रान भरून जाऊ दे, भरपूर पीक येऊ दे, घरामध्ये भरपूर धान्य होऊ दे. हे हे वरुण राजा, हा हा जगाचा पोशिंदा हा हा कधी सुखावलाच नाही रे. संपूर्ण आयुष्य त्याचं कष्ट करण्यातच गेलं. कधी कधी दुष्काळ, तर कधी महापूर, तर कधी रोगराई, तर कधी कधी दुष्ट माणसाच्या अवकळीनं रक्ताचे अश्रू रडावे लागतात रे याला. मग तू सांग, तू सांग हे वरुण राजा, हे जर असंच चालू राहिलं तर हा हा जगाचा पोशिंदा कसा आपल्या पोराचं शिक्षण, पोरीचं लग्न आणि या या संसाराचा राहत बेडगा कसा ओढू शकेल रे. म्हणून हे हे वरुण राजा, एकच विनंती आहे रे, यावेळेस यावेळेस शेतात पेरलेलं पीक भरपूर येऊ दे, म्हणजे जेणेकरून मी मी माझ्या लहान पोराचं शिक्षण, मोठ्या पोराच्या संसाराला हातभार लावू शकेन. बस बस एवढीच एवढीच कृपा कर आमच्यावर, एवढीच कृपा कर रे, एवढीच कृपा कर.
होईल होईल रे बळीराजा, तुझ्यावर त्या परमेश्वराची कृपा होईल, पण माझ्यावर तू अवकृपा करतोय त्याच काय आभास आहे?
अत्याचार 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 अत्याचार
अत्याचार अत्याचार अत्याचार. मी अनाथांचा नाथ नागनाथ, ज्याच्या करणीला थरथरतो ईश्वर तो नागेश्वर, नागनाथ नागेश्वर. <laughs> काय आवाज आहे, मला इथं तुमच्या मागावर पाहिल्याबरोबर एकदम दचकला. होय, तुम्ही म्हटल्याप्रमाणे त्या परमेश्वराची तुमच्यावर कृपा होईल आबासाहेब, पण तुम्ही माझ्यावर कृपा करताय त्याचं का?
ना- ना- नागनाथ साहेब, तुम्ही आणि असं इथं हा?
यावं लागतं, जावं लागतं. काय आबासाहेब, तुमच्यासारखी माणसं ना पैसे मागताना फार गोड गोड वागतात आणि पैसे द्यायची वेळा जेव्हा येते ना तेव्हा देणाऱ्या माणसाला मागे धावायला लावतात. पण तुम्ही मागे मागे मला धावायला लावताय आणि तुम्ही पुढे पुढे जात आहे. <laughs> म्हणून डोंगर झाडा झुपा तुमच्या मागे मागे धावतोय मी.
नाही नाही नागनाथ साहेब, अहो शेतात पीक उभं आहे, अ, अ, मला फक्त थोडीशी मुदत द्या बस.
मुदत आणखी किती मुदत द्यायची आबासाहेब, आणखी किती मुदत द्यायची?
हो.
झाली तेवढी मुदत बस झाली. किती वर्ष झाले? अरे या काही वर्षात तुम्ही तुमच्या मुलाचं लग्न अगदी थाटामाटात केलं. पारिजातकाला लाजवेल अशी सुंदर सून घरात आणली, आपल्या मुलाचंही शिक्षण पूर्ण केलं. एवढंच नाही आबासाहेब, तुम्हाला जे जे करायचं होतं ते ते माझ्या पैशाने केलं, पण माझे एकही पैसे तुम्ही मला परत केले नाही. फक्त आता माझे पैसे केव्हा परत करणार तेवढं सांगा.
नागनाथ साहेब, हे हे पीक विकलं की लगेच तुमचे पैसे परत करीन मी. हो.
काय बोललात आबासाहेब? हे पीक विकल्याबरोबर तू माझे पैसे परत करणार? <laughs> वेडा रे वेडा, खुळा रे खुळा, इथला बळीराजा खुळा रे खुळा. अरे वर्षानुवर्ष झाले मी बघतोय इथल्या शेतकऱ्याला. इथला शेतकरी त्या शेतामध्ये राब राब राबतो, रक्ताचं पाणी करतो, अहो रात्र झटतो, उधार पाधार घेऊन बीज विकत आणतो, त्या शेतीत रोवतो. काही दिवसानं त्याच्या मेहनतीला फळ येतात.
सोन्यासारखी त्याचं पीक असं बहरून यायला लागतं. असा डोळ्यासमोर दिसलेलं पीक पाहून त्याच्या मनात वेगवेगळे विचार येतात. त्या पिकाला पाहून तो स्वप्न उराशी बाळगतो की मी मी आता माझ्या मुलाचं लग्न थाटामाटात करणार, मी मी माझ्या मुलीचं लग्न थाटामाटात करणार, मी माझ्या मुलाचं मुलीचं शिक्षण पूर्ण करणार. पण तेवढ्यात तेवढ्यात परमेश्वराची कृपा दृष्टी उडून जाते आणि आणि दो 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 पावसाला सुरुवात होते. मुसळधार पाऊस पडायला लागतो. मुसळधार पावसाचं रूपांतर पुरात येतं आणि बघता बघता त्याचा त्या शेतकऱ्याचा सगळं शेत त्या पाण्यात डुबून जातात. महापूर येतो आणि त्या महापुरामध्ये त्या शेतकऱ्याची सगळीच्या सगळी पिकं वाहून जातात. ज्या पद्धतीने त्या शेतकऱ्याचं पीक वाहून जातं ना, त्याच पद्धतीनं उराशी बाळगलेली स्वप्न सुद्धा वाहून जातात. ओला दुष्काळानं शेतकरी मरतो. ओला दुष्काळ नाही आला तर त्याच्या पाजणीला कोरडा दुष्काळ पुजलाच आहे. आणि यातून समजा सुटका झाली ना तर एखादा रोग बसतो पिकावर आणि सगळं पीक खराब करून टाकतो. पण एखादा एखादा तुझ्यासारखा नशीबवान शेतकरी असला, त्याचं पीक त्याच्या हाताशी आलं आणि बाजारात नेऊन विकलं ना, तर आबासाहेब तुम्ही जे तुमचं पीक विकाल ना, त्या आलेल्या पैशातून तुम्ही माझं मुद्दल तर सोडा आबासाहेब, तुम्ही मला साधं व्याजही देऊ शकत नाही.
नाही नाही, असं काय बोलता साहेब? अहो तुमचं आहेच किती मुद्दल, वीस हजार रुपये, व्याज पकडून पस्तीस हजार रुपये बस.
काय बोलता काय आबासाहेब? झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो. नाही आबासाहेब नाही, तुम्ही माझ्याकडून वीस हजार नाही, तुम्ही माझ्याकडून दोन लाख रुपये घेतले. हा दोन लाख रुपये घेतले आहेत माझ्याकडून. आणि मला एक सांगा आबासाहेब, मी कशाला खोटं बोलेन हो? तुमच्या वीस हजारावर एक शून्य वाढून त्याचे दोन लाख रुपये करायला मी काय सावकार आहे का? मला तुमची जमीन हडप करायची आहे का? नाही. अरे मी या शहरातला मोठा उद्योगपती आहे, मी इथल्या फॅक्टरीचा मालक आहे, माहिती आहे ना आबासाहेब?
हो साहेब, काहीतरी विसरताय. तुम्हाला माहिती आहे मी फक्त वीसच हजार रुपये घेतले तुमच्याकडून. हो वीस हजार बस, फक्त वीस हजार.
ठीक आहे बस, एक वेळ मी मान्य करतो, तुम्ही माझ्याकडनं वीसच हजार घेतले, दोन लाख गेले वाड्यावर उडू, तर वीस हजार तर वीसच हजार. आबासाहेब तुम्ही जर म्हणत असाल ना तर ते वीस हजारी सोडून देईल मी तुम्हाला, सोडून देईल मी. फक्त त्या बदल्यात माझं एक छोटस काम करावं लागेल.
बोला ना, बोला साहेब.
काही वर्षांपूर्वी तुम्ही तुमच्या मुलाचं लग्न धमधडाक्यात केलं नाही? पारिजातकाला लाजवेल अशी सुंदर सून घरात घेऊन आलात नाही? फक्त एका फक्त एका रात्रीसाठी माझी सेज सजवायला तिला माझ्या वाड्यावर पाठवून द्या आबासाहेब.
तुझी तुझी हिंमत कशी झाली माझ्या सुनेबद्दल असं बोलायचे?
ए हरामीच्या पिल्ल्या, तू माझ्या अंगावर हात करतोस? माझ्या या नागनाथ नागेश्वरच्या अंगावर हात करतोस? या या नागनाथ नागेश्वर उठणारे हात मी त्याच्या शरीरापासून वेगळे करून टाकतोस. माझ्या माझ्यावर हात करतोस? माझ्या या या नागनाथ नागेश्वर हात करतोस ना? खरं तू म्हटलास ते खरं. तू माझ्याकडून वीस हजार नच घेतले, दोन लाख नाही. तुझ्या त्या वीस हजारावर एक शून्य वाढवून त्याचे दोन लाख रुपये मीच केले. कारण मला माझी मुद्दल नुसतं व्याज नकोय, तर मला हवी आहे तुझी जमीन. इथल्या या शहरातल्या प्रत्येक शेतीवर, जमिनीवर मला माझा हक्क निर्माण करायचा आहे. आणि त्यासाठी त्यासाठी तुझ्यासारखा कुठलाही शेतकरी माझ्या विरोधात आहे तर त्याचं मरण हे अटळ आहे. राम नाम सत्य है, सत्य बोलो गत्य है. हॅलो हॅलो इन्स्पेक्टर जाधव, हा मी बोलतोय, मी नागनाथ नागेश्वर.
काय नाही, आता सगळ्या सगळ्या फेरफटका मारायला गेलो शेतीवर, तर कुणा एकाच्या शेतीवर एक मृतदेह दिसला मला. वेळ नका घालवू जाधव साहेब, ताबडतोब या, ताबडतोब या. त्या मृतदेहाचं पोस्टमार्टम करा, पंचनामा करा. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात पहिल्या पानावर बातमी आली पाहिजे, आणखी एका शेतकऱ्याची आत्महत्या. तुमचं बक्षीस तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. मी मीच आहे या सगळ्या शेतकऱ्यांचा कर्दनकाळ. कारण कारण मला मला इथे जी लोकशाही आहे ना, ती लोकशाही जमिनीत काढून टाकायची आहे. मला आणायची ती हुकुमशाही. या देशातल्या सगळ्याच्या सगळ्या सरकारी कंपन्या मला विकून टाकायच्या आहेत. प्रत्येक सरकारी कंपन्याचं खाजगीकरण करायचं आहे. आणि इथला इथला शेतकरी आपलं पीक उगवेल, पण बाजारात नेऊन विकू शकणार नाही स्वतःच्या अधिकारात. त्याला मलाच विकावं लागेल. मीच घेणार, मीच नागासारखा फडाफड उभा राहणार या शेतकऱ्यांच्या छाताडावर. इथली लोकशाही संपवून मी निर्माण करणार आहे हुकुमशाही. आणि हा नागनाथ नागेश्वर होणार इथला हुकुमशाही.